पंच प्रकाराने परमात्म्याचं प्रागट्य होत असतं. बाबा, पहिलं ईश्वराशी तुम्हाला प्रेम करावं लागेल, ईश्वराशी तुम्हाला प्रेम करावं लागेल, खूप अगाध प्रेम करावं लागेल, अगाध प्रेम करावं लागेल. जसं तुमच्या द्रव्याशी आहे, जसं तुमच्या पत्नीशी आहे, जसं तुमच्या प्रपंचाशी आहे, जसं तुमच्या फाटक्या कपड्याशी आहे, जसं तुमच्या फाटक्या संसाराची आहे, बिघा दीड बिघ्याशी आहे, बिघा चार पाच एकराशी आहे, त्याच्याही पलीकडचं प्रेम तुम्हाला ईश्वराशी केलं करावं लागेल. त्याच्याही पेक्षा पलीकडचं प्रेम परमात्म्याशी करावं लागेल. आणि मग प्रेम करून नुसतं चालणार नाही. पाच प्रकारच्या गोष्टी सांगतो साहेब. पहिलं प्रेम करा ईश्वराशी, दुसरी ईश्वराची प्रतीक्षा करावी लागेल, दुसरी प्रतीक्षा करावी लागेल. अरे चौदाशे वर्ष प्रतीक्षा केली ना त्या मुक्ताईनं, चौदाशे वर्ष सालबर्डीच्या वनामध्ये प्रतीक्षा केली, नख वळून गेलेली आहे, केसाचा झाडू बनलेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये विदेही अवस्थामध्ये ती वाट पाहते. कोण येईल हे पण तिला माहिती नाहीये, पण येईल आणि तो येणारा नक्कीच माझा शेवटचा असेल आणि नक्कीच माझा उद्धार करता असेल, ही अपेक्षा ठेवून ती जगते. आणि मग देहातीत होऊन जगणं यालाच म्हणतात खरे. आणि असं देहातीत होऊन ज्यावेळेस माणसाला जग, जग, जगणं जमेल ना, त्यावेळेस शर्ट कुठल्या ब्रँडचा आहे, पॅन्ट कुठल्या ब्रँडची, वुडलँडचे बुटं घातले का रिबॉकचे घातले का एडिडासचे घातले, मुंबईकर आहेत ना, कुठला ब्रँड, कुठली इनोवा, कुठली स्विफ्ट, कुठली ग्रँड विटारा, कुठली बीएमडब्ल्यू, कुठली ऑडी, कुठली मर्सिडीज, कुठली पोर्शे, जॅगवार, सारे ब्रँड निकल जाएंगे, सारे ब्रँड निकल जाएंगे. आणि हे, हे ब्रँडचं नाव नेमकं काय नीट लक्षात आलं का तुमच्या? काय असतं, पुस्तकी ज्ञान काही कामाचं नाहीये, पुस्तकी ज्ञान काही कामाचं नाहीये. दुर्योधन का मेवा त्यागो साग विदुर घर खायो. मग देवाला प्रश्न केला एवढ्या सगळ्या ऋषीमुनींनी, जपी तपी तपस्वींनी, अरे देवा सहा महिन्यापासून ती भानुमती तयार करत होती पदार्थांची, नवे नवे पदार्थ तयार केले, कदाचित तुझ्या छप्पन्न भोगामध्ये आतापर्यंत लागले नसेल, आणि तू त्या काय दुर्योधन विदुराच्या घरामध्ये गेला आणि ते साग काहीतरी खात बसला, उलटी केळ केळाचे सालट खात बसला. देव म्हटला की त्या पदार्थांची नावं तुम्हाला माहिती आहे? हो, भानुमतीला माहिती आहे, नवीन नवीन पदार्थ केलेले आहे, तिनं पदार्थ केलेले आहे. अरे त्या विदुराणीला माहितीच नव्हतं की केळ खाऊ घालते की केळाचे सालट खाऊ घालते. ज्या व्यक्तीला काय खाऊ घालतं खा-, घालत आहे हेच माहिती नाहीये, त्याचा भाव किती उच्च कोटीचा असणार आहे. सुदामा बावीस दिवसाने आलेला आहे, बावीस दिवसाने, बावीस तेवीस दिवसाने आलेला आहे. अहो दुसऱ्या दिवशीची शिळी झालेली बाखर डस्टबिन मध्ये असते. बघा, अन्नाचं अन्नदान व्हायला पाहिजे, ते अन्नदान कुठं जातंय? ते अन्न जर कुडादान होत असेल ना, तर ते अन्न एक दिवस तुम्हाला उपाशी ठेवून एका एका घासासाठी तळतळ करायला लावणार आहे. चार गोष्टी मी तुम्हाला नीट समजून सांगणार आहे, त्या जपा, या साधारण आयुष्यामध्ये जपा. खूप मोठे लीळा तत्वज्ञ झाले, खूप मोठे शास्त्र वाचायला लागले, खूप मोठे सूत्रकार पाठ वाचायला लागले, ब्रह्मविद्या वाचायला लागले. हा भाग नक्की साधनेचा भाग असेल, पण जीवनाचा भाग काय आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि मग सुदामा बावीस दिवसांनी आल्यानंतर विचार करा, बावीस दिवसा दिवसापर्यंत ते काखेला बांधलेलं गाठोडं होतं, कसा वास येत असेल होते पोह्याचा. त्या वस्तूचा कपड्याचा वास सुटतो ना हो. आंघोळ फ्रेश चांगल्या साबणाने आंघोळ केल्यानंतर सुद्धा डिओ मारून बाहेर पडावं लागतं, परफ्यूम मारावं लागतं, तेव्हाही काहीतरी फ्रेश झाल्यासारखं वाटतं, तसं वाटत नाही. आणि मग बावीस दिवस त्या सुदाम्याने ती पोटली बांधून तो आला आणि कृष्णाने ते आदाशीपणे खावं, कुठला फ्रॅग्रन्स आला असेल त्या पोह्यांना, कुठला भाव सुगंध भाव फुलाला त्या पोह्यांमध्ये असेल. हे नुसतं ऐकणं गरजेचं नाहीये, स्वतःच्या अंतकरणामध्ये उत्पन्न करणं गरजेचं आहे. आणि मग प्रेम करा ईश्वराशी, दुसरं त्याची प्रतीक्षा करा. आणि मग तिसरी गोष्ट तुम्हाला करावी लागेल प्रायश्चित. ईश्वराला तुम तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ह्या पाच गोष्टी तुम्हाला करावी लागणार आहेत. पहिलं, ईश्वराशी प्रेम करावं लागणार आहे, हे पंचप्रकार लक्षात घ्या. दुसरं, ईश्वराची प्रतीक्षा करावी लागणार आहे. प्रतीक्षा केल्यानंतर तुम्हाला त्याच्यासमोर प्रायश्चित करावं लागणार आहे. प्रभो मैं अमित दोषों से भरा हूं. प्रार्थना करावी लागेल. स्वतःच्या दोषांना जरा समोर ठेवायला प्रयत्न ठेवायचा प्रयत्न करा. स्वतःच्या दोषाला आपल्याला सजवून ठेवायला आवडतंय, पण स्वतःच्या दोषाला पुढं ठेवायला आवडत नाही. बाबांनी सांगितलं की आपल्याच्यानी सहजासहजी सॉरी हा शब्द निघत नाही. गाडी आपली चुकली, चुकीच्या रस्त्याने चालली, आपण त्या हवालदाराला पाचशे रुपयाचा फाईन द्यायला तयार असतो, पण त्याला जर प्रेमाने बोललं, साहेब माझ्याकडून चूक झाली, मला क्षमा करा, पुढच्या वेळेस मी करणार नाही, आपण म्हणत नाही, त्याला म्हणत नाही. आपण घरामध्ये सुद्धा जी पत्नी एखाद्या वेळेस मीठ मिरची कमी झाली म्हणून ते बेचव झालेलं जेवण आपण ज्यावेळेस तिच्यावरती रागावून ओरडतो आणि तिला शब्दांची मेजवानी करून खाऊ घालतो, त्यावेळेस तिचा फुगलेला चेहरा आपल्याला दोन तीन दिवस बघावा लागतो, पण त्याही वेळेस आपल्याला सॉरी हा शब्द निघत नाही. शेवटी त्याच बिचारीला मातृत्व तिचं जागृत होऊन तिला सॉरी म्हणावं लागतं. हा पुरुषी अहंकार जोपर्यंत आपण जपणार आहे, जोपासणार आहे, या अहंकाराला जोपर्यंत खतपाणी घालणार आहे, तोपर्यंत आपल्याला परमात्मा सापडणार नाही. प्रायश्चित करावंच लागेल, प्रत्येक क्षणाला करावं लागेल, प्रत्येक क्षणाला तुम्हाला देवाला म्हणावंच लागेल, प्रत्येक क्षणाला तुम्हाला म्हणावंच लागेल. बाबा खूप सुंदर म्हणतात, मी खंतीचा उपहासक मी कोरडाची आहे, कृपा कटाक्षा सह प्रभू बरा मजकडे पाहे. काय पापाचा भाव आणि प्रायश्चित्ताचा भाव उमळला असेल त्या अंतकरणामध्ये. बाहेरचं शरीर हे बाबांचं शरीर जरी असलं, पण अंतर जे शरीर आहे, अंतर जो आत्मा आहे, तो आत्मा नक्कीच ईश्वराने तुडवलेला आत्मा आहे. नक्कीच त्या ठिकाणी परमात्मा नाचलेला आहे, म्हणून ह्या शब्दांमध्ये इतका गोडवा आहे, म्हणून नक्कीच या शब्दांमध्ये इतका मधुरता आहे.
ज्याच्या अंतकरणामध्ये परमात्मा नाचला ना तोच बेभान होऊन बोलत असतो, तोच बेभान होऊन सांगत असतो, तोच बेभान होऊन राहत असतो. ही विदेही अवस्था आहे. संसाराच्या दृष्टीनं तुम्हाला राहता राहता नाकी नऊ येतील, पण परमात्म्याच्या दृष्टीनं तुम्हाला राहता राहता मला काय वाटतं काहीच करावं लागणार नाही. आणि एक हजारो लोक आपण इथं उपस्थित असताना एक माणूस इथं बसलेला आहे. कोण जीव आहे, कुठल्या अधिकाराचा काहीच माहिती नाही, काहीच माहिती नाही. पण मी त्याच्याकडे खूप सुंदर दृष्टीने बघितलं. मी त्याच्यामध्ये तो माणूस शोधलेला आहे जो माणूस देवाला खऱ्या अर्थानं अपेक्षित आहे. अरे वेड्यांनो, तुम्ही ज्या संसारामध्ये वेडे झालेला आहात, या डोंगराच्या पायथ्याशी तुम्ही एकदा येऊन जा, तुम्हाला संसार वेडा वाटेल आणि तुम्ही इथं येऊन खऱ्या अर्थानं शहाणे व्हाल. मी भलेही देहाने वेडा झालेला असेल आणि माझं अंतर्मन ह्या डोऱ्या डोंगराच्या पायथ्याशी शहाणं होण्यासाठी आलेलं आहे. तो वेडा सांगतोय तुम्हाला मला. मस्तपैकी टाप टीप कपडे घालून आपण प्रायश्चितासाठी आलेले आहे. शोकांतिका आहे, विरोध आहे, विरोधाभास आहे, जगण्याची ही कुरीती आहे. पण कधी ना कधीतरी तो दिवस येणार आहे. जब जागे तब सवेरा. मुंबईमध्ये बारा वाजता उठल्यानंतर गुड मॉर्निंगचे मेसेज पाठवतात लोक, त्याच्यासाठी तीच सकाळ आहे. जब जागे तब सवेरा. अरे पण कधीतरी जाग ना, कधीतरी जाग, जागलं पाहिजे. जागो रे जिन जागना अब जागन की बार. जो ह्या वेळेस जागला नाही तर तो कधीच जागू शकत नाही. ही जागण्याची खऱ्या अर्थानं वेळ आहे आणि वेळ तुम्हाला समजली पाहिजे. मग प्रेम करा ईश्वराशी, त्याची प्रतीक्षा करा, त्याच्यासमोर प्रायश्चित करा आणि मग त्याचा प्रसाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचा प्रसाद तुम्हाला प्राप्त होईल. कदाचित तो प्रसन्न होईल, कारण तो प्रसन्न चेतसो ह्या शोध प्रसन्न अंतःकरणामध्ये राहत असतो. प्रेम केल्यानंतर प्रतीक्षा करावी लागेल, प्रतीक्षा केल्यानंतर प्रायश्चित करावं लागेल. प्रायश्चित याच्यासाठी करायचं की बाबा तू भेटत नाही आणि भेटू पण नको, भेटू पण नको. कुंतीचं मागणं किती सुंदर आहे बघा. कृष्ण समोर असताना सुद्धा कुंती दुःख मागते याच्यासाठी. भेटल्यानंतर शोधाशोध संपूर्ण खतम होऊन जाते, शोधाशोध थांबून जाते आणि ज्या ठिकाणी पूर्णविराम लागला ना त्या ठिकाणी नवीन वाक्याची सुरुवात करावी लागते. मागच्या वाक्याला आधार घेता येत नाही. तुमच्या जीवनाला कुठंतरी तुम्ही अहंकाराचा पूर्णविराम दिला तर तुमच्या जीवनात प्रायश्चिताचं फूल कधीच उमलणार नाही, कधीच उमलणार नाही. म्हणून याला पूर्णविराम न देता भगवंताला हीच प्रार्थना आहे, तुला यायला जमत नसेल नक्कीच तू व्यस्त आहे बाबा, बिझी आहे तुझ्या लाईनी सगळ्या, अरे पण मला तरी घेऊन जाऊ शकतोस ना.
मला तरी घेऊन जा बाबा, एक दिवस तुझ्या चरणाजवळ, तुझ्या चरणाचा आश्रय लागू दे, तुझ्या चरणाची धूळ लागू दे, आणि मग तुला ज्या अवस्थेमध्ये ठेवायचंय, ज्या अवस्थेमध्ये ठेवायचंय, आणि मग ह्या घरामधून तुमचा सुरू झालेला प्रवास त्या घरापर्यंत पोहोचला पाहिजे की यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. ते घर तसं आहे की ज्या ठिकाणी गेल्यानंतर पुनरागमन होणार नाही. आणि बघा, प्रेम केल्यानंतर तुम्हाला प्रतीक्षा करावी लागेल, प्रतीक्षा केल्यावर प्रायश्चित करावं लागेल, प्रायश्चित केल्यानंतर त्याचा प्रसन्नता प्राप्त होईल, तो कदाचित प्रसन्न होईल आणि मग त्याचं प्रागट्य होणार आहे. प्रगट भये कृपाला दीन दयाळा, तो तेव्हा प्रगट होणार आहे. एवढ्या सगळ्या गोष्टीमधून, एवढ्या सगळ्या बॅरिगेट्स मधून, एवढ्या सगळ्या तुम्हाला गेटमधून मध्ये जावं लागणार आहे. कुठल्या गेटमध्ये तुम्ही बसलेले आहात हे तुम्ही बघा, कुठल्या गेटमध्ये बसलेले तुम्हाला बघणं गरजेचं आहे. मगाशी म्हटलं मी तुम्हाला की प्रमादी व्यक्तीच देवाला प्राप्त होऊ शकतो. नागदेवाचार्य कोण आहेत? वाल्याचा वाल्मिकी झाला कोण आहे? तुलसीदास वेश्येजवळ जात असताना रामाचा मंत्र भेटला कोण आहेत? प्रमादाने भरलेल्या माणसाच्या डोळ्याला पाणी फुटू शकतं. प्रमादाने भरलेला माणूस घमंडी असू शकतो, पण त्याच्या इतका कोमळ माणूस कोणीच नाही, कोमळ माणूस कोणीच नाही. रांगडा पडलेला दगड, जंगलामध्ये कुठंतरी पडलेला दगड शिल्पकाराची दृष्टी पडावी आणि मग योगीराजची दृष्टी पडली त्या म्हैसूरच्या दगडावरती, सर्वात सुंदर शिल्प त्यांनी रामललाचं तयार केलं. ही दृष्टी तुमच्या गुरुची, तुमच्या प्रभूची, तुमच्या जवळच्या हितचिंतकाची तुमच्यावरती जेव्हा पडे पडेल तेव्हा तो तुमच्या जीवनामध्ये एक तर परमात्म्याचा साक्षात्कार करवेल अथवा तुमच्या जीवनात केल्यावर प्रायश्चित करावं लागेल, प्रायश्चित केल्यानंतर त्याचा प्रसन्नता प्राप्त होईल, तो कदाचित प्रसन्न होईल आणि मग त्याचं प्रागट्य होणार आहे. प्रगट भये कृपाला दीन दयाळा, तो तेव्हा प्रगट होणार आहे. एवढ्या सगळ्या गोष्टीमधून, एवढ्या सगळ्या बॅरिगेट्स मधून, एवढ्या सगळ्या तुम्हाला गेटमधून मध्ये जावं लागणार आहे. कुठल्या गेटमध्ये तुम्ही बसलेले आहात हे तुम्ही बघा, कुठल्या गेटमध्ये बसलेले तुम्हाला बघणं गरजेचं आहे. मगाशी म्हटलं मी तुम्हाला की प्रमादी व्यक्तीच देवाला प्राप्त होऊ शकतो. नागदेवाचार्य कोण आहेत? वाल्याचा वाल्मिकी झाला कोण आहे? तुलसीदास वेश्येजवळ जात असताना रामाचा मंत्र भेटला कोण आहेत? प्रमादाने भरलेल्या माणसाच्या डोळ्याला पाणी फुटू शकतं. प्रमादाने भरलेला माणूस घमंडी असू शकतो, पण त्याच्या इतका कोमळ माणूस कोणीच नाही, कोमळ माणूस कोणीच नाही. रांगडा पडलेला दगड, जंगलामध्ये कुठंतरी पडलेला दगड शिल्पकाराची दृष्टी पडावी आणि मग योगीराजची दृष्टी पडली त्या म्हैसूरच्या दगडावरती, सर्वात सुंदर शिल्प त्यांनी रामललाचं तयार केलं. ही दृष्टी तुमच्या गुरुची, तुमच्या प्रभूची, तुमच्या जवळच्या हितचिंतकाची तुमच्यावरती जेव्हा पडे पडेल तेव्हा तो तुमच्या जीवनामध्ये एक तर परमात्म्याचा साक्षात्कार करवेल अथवा तुमच्या जीवनाचा उद्धार करून सोडेल, उद्धारच करून सोडणार. म्हणून ही सगळ्या गोष्टी गरजेच्या आहे.
तुमच्या पापाला पुढं आणायला शिका, पुढं आणायला शिका, उद्धृत जोपर्यंत करता येणार आहे. आणि मग नवव्या अध्याय झाले. माऊली म्हणतात की नवव्या अध्यायापर्यंत अर्जुनाला काही गोष्टी भगवंतानी सांगितल्या नाही सांगितल्या, पण दहावा अध्याय जसा सुरू झाला, भगवंताचा पहिला श्लोक आहे दहाव्या अध्यायाचा, भूय एव महाभाव. भूय शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ होतो की पुन्हा ऐक. शास्त्रकार म्हणतात की पुन्हा काय ऐक, मागं सांगितलं देवाला नवीन काही येत नाही का? नाही, आता तू खऱ्या अर्थानं पात्र होत चाललेला आहे म्हणून पुन्हा ऐक. आणि भगवंताला काही येत नाही म्हणावं तर मग समोरच्याला काही जास्त समजत असेल, समोरच्याला काही जास्त समजत नसेल कदाचित, म्हणून त्याला पुन्हा ऐक पुन्हा ऐक म्हणून रिपिटेशन सांगतायत. तर माऊलींनी अर्जुनाचं खूप सुंदर वर्णन केलेलं आहे की अगा परसनयाच्या राया ऐक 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 गा बाप धनंजया. परसनयाच्या राया म्हणजे सगळ्या ऐकणाऱ्यांचा तो बाप आहे, राजा आहे. आतापर्यंत ऐकणारा सगळ्यात श्रेष्ठ अर्जुन झालेला आहे. ऐकणारे मोजके मोजके जन्मेजय आहे. शुकदेवानी परीक्षिताला भागवत सांगितली, बरेचसे असे ऐकणारे आहेत, त्या ऐकणाऱ्यांमध्ये अर्जुन सर्वश्रेष्ठ ऐकणारा झालेला आहे. म्हणून एवढं मोठं महावाक्य भगवद्गीतेचं शास्त्र अर्जुनाला देवाने सांगितलेलं आहे. सुंदर असा ऐकणारा असावा लागतो. आपण कुठंच ऐकणारे नाहीये. थोडंसं काहीतरी आपल्या ऐकल्याच्या पलीकडे गेलं तर आपल्या मोबाईलमधून बाबाचा नंबर डिलीट होऊन जातो. आपण इतकंच ऐकणारी माणसं आहोत, आपण इतकंच ऐकणारी माणसं आहोत. समोरच्याला ऐकून घेण्याची पात्रता आपल्यामध्ये नाहीये. मॅनेजमेंटची चांगली पढाई झाली, शिक्षण झालं, आय टीचं शिक्षण झालं आणि नवीन नवीनच नोकरीला लागला माणूस. बसला स्वतःच्या ऑफिसमध्ये गेला आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर बाहेर एका माणसाने रिंग वाजवली, बेल वाजवली, बेल वाजवल्यानंतर दरवाजातून कोण काय, थांबा अर्धा तास. थांबवलं तिथं. थांबवल्यानंतर अर्ध्या तासाने त्याला मध्ये बोलवलं मस्तपैकी. नवीन नवीन नवतीचे नऊ दिवस असतात. मध्ये आल्यानंतर त्याच्याशी बोलायचं सोडून त्याला बसायला सांगितलं आणि तिथं टेलिफोन ठेवलेला होता आणि त्या टेलिफोनला उचलून बोलायला लागला, मी अशा ऑफिसमध्ये बसलेलो आहे, चोवीस लाखाचं पॅकेज आहे, अमकं आहे तमकं आहे, मस्तपैकी आता भारीचा एसी लावलेला आहे, वर्पूलचा एसी आहे, अमका एसी आहे, ब्ल्यू डॉटचा, आणि नको नको त्या हुशाऱ्या मारायला लागला. फोनवरती बोलतोय, दहा पाच मिनिटं फोनवरती बोलला आणि फोन ठेवून दिला. लँडलाईन फोन होता वायरीचा. आणि मग त्या समोरच्याला विचारलं की अरे बाबा कशासाठी आला? साहेब माफ करा, हप्ताभरापूर्वी तुमच्या ऑफिसमधून तक्रार आली होती की तुमचा टेलिफोन खराब आहे, तो टेलिफोन नीट करायसाठी आलेला आहे. माणसाला ही गोष्ट लक्षात आली पाहिजे ना. स्वतःचे विद्वान पद, स्वतःच्या काही गोष्टी माणसाला तिथल्या तिथं समजून सांगता आल्या पाहिजे. विद्वत्ता ही कुठं दाखवावी आणि ती दाखवण्याची जागा प्रत्येकाला समजणं गरजेचं आहे. म्हणून चार प्रकारचं प्रायश्चित आज करता येत असेल तर तुम्ही करून जा. द्रव्याचं प्रायश्चित द्रव्यदान आहे. पैसा कुठून आला, कुणाकडून आला, कसा आला, काय आला, कधी आला सांगता येत नाही कोणाला. आणि या पैशाचा प्रवास तुमच्या आमच्या गाड्यांचे किलोमीटर बंद होऊन जातील इतका पुढचा आहे.
पुढचा आहे, किलोमीटरना मोजताना येणारा प्रवास आहे. कुणाच्याही दारामध्ये जातो ना तो, कुणाच्याही दारामध्ये जातो, विषय तो नाही परंतु सांगून जातो. त्या मळक्या चिळक्या फाटक्या तुटक्या नोटा देवावरती ठेवत जाऊ नका. कुणाकडून आलेल्या होत्या विचार करा ना. आणि कुणाकडून जरी आलेल्या नसल्या बरं का, नवीन जरी बंडल फोडला माणसाने, पण माणसाची एक घाण खोड लागलेली आहे. लक्ष्मीपूजनाला त्या लक्ष्मीचं पूजन करतो, पण मोजताना तिला थुका लावून मोजतो. विचित्र अवस्था आहे. आणि त्याच नोटा देवाच्या अंगावरती ठेवायच्या, आणि त्या देवाच्या अंगावरती ठेवण्याचा समर्पित भाव नसतो. भाव हा असतो की मी पन्नास ठेवले, शंभर ठेवले, दोनशे ठेवले, पाचशे ठेवले. तो मीपणाची नोट आहे, ती नोटेची नोट नाहीये, कागदाची नोट नाहीये. म्हणून देवावरती कळक्या चिळक्या नोटा ठेवत जाऊ नका. द्रव्याचं प्रायश्चित खऱ्या अर्थानं द्रव्यदान आहे. तुमच्या आलेल्या पैशाला तुम्हाला प्रायश्चित देता आलं पाहिजे, न्याय देता आला पाहिजे. म्हणून तुमच्या द्रव्यातून मग शास्त्रांनी सांगितलंय, जैनांचं, मुसलमानांचं आणि शिखांचं या तीन प्रमुख धर्मांचं वर्तन आहे आपल्या साधकांसाठी सांगितलेलं आहे त्यांनी की तुमच्या कमाईमधला दहावा हिस्सा धर्माला देत जा, देवाला देत जा. अरे नाही ना दादा, आपल्याला कसं जमाल? आपले सडके किडके तंबाटे खालच्या जाळीमध्ये ठेवून वरून आपल्याला चांगले ठेवून मोंढ्याचा माल दाखवून आपल्याला विकावं लागतं. कसं जमल ते आपल्याला? हं? अशा माणसाचं प्रायश्चित होणार नाही. अशा माणसाला प्रायश्चित करूनही चालणार नाही. सगळ्या गोष्टीचं प्रायश्चित करावं लागेल. अन्नाचं प्रायश्चित अन्नदान आहे. त्या शेतकऱ्यांनी खूप काही हिंसा करून ते कमावलेलं आहे, खूप काही कष्ट करून ते कमावलेलं आहे, खूप काही परिश्रम करून ते कमावलेलं आहे. आणि ते अन्न तुम्ही खात असताना तुमच्यामध्ये विकार तयार करणार आहे, ते अन्न तुमच्यामध्ये विकृती तयार करणार आहे. पण त्या अन्नाला जर तुम्ही अन्नदानाचं नाव दिलं, प्रायश्चित केलं, अन्नदानाचा स्रोत जर काढून दिला, तर ते अन्न तुम्हाला प्रसादाच्या रूपाने तुमचं रक्षण पण करणार आहे, तुमच्या जीवनामध्ये रक्षण करणार आहे. तसंच वस्त्राचं प्रायश्चित वस्त्रदान आहे. आणि सगळ्यात महत्वाचं प्रायश्चित तुमच्या जीवनातलं देहाचं प्रायश्चित अश्रुदान आहे. देहाचं प्रायश्चित अश्रुदान आहे. का करायचं ते प्रायश्चित? प्रायश्चित करण्याचा भाव का असावा याच्या पाठीमागं खूप मोठी पार्श्वभूमी आहे. याच्या पाठीमागची पार्श्वभूमी तुमच्या नीट लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण या पायांनी कधी मंदिराचे रस्ते धरलेले नाहीये, या पायांनी कधी देवाला दान दिलेलं नाहीये. आणि तुम्ही आज जे दिसताय, दानी दिसताय, स्वतःला समजताय, हे आत्ताच आहे हो. याच्या पाठीमागं माणूस झाले नव्हते का? याच्या पाठीमागं कुणी झाले नव्हते का? याच्या पाठीमागं भरपूर तुम्ही काही झाले होते ना. पण तरीही आता तुम्ही करताय तर त्याच्यासाठी करणं गरजेचं आहे, आता करणं गरजेचं आहे. म्हणून ह्या देहाला जे प्रायश्चित करायचंय ते याच्यासाठी करायचं की इन पैरों से चल कर तेरे मंदिर कभी न आया, नैन मूंद कर हे परमेश्वर तुझको कभी न ध्याया. वर्षातून एकदा पाणी आलं डोळ्यामधलं म्हणजे काय प्रायश्चित झालं असं नाहीये. या प्रायश्चिताचे थेंब थेंब तुम्हाला घरी घेऊन जाऊन तुमच्या दररोजच्या देवपूजेमध्ये तुम्हाला आणावे लागतील, तेव्हा हे प्रायश्चित तुमच्या वास्तविक जीवनामध्ये जिवंत आहे हे लक्षात येईल. वास्तविक जीवनामध्ये हे प्रायश्चित तुम्हाला घेऊन जावं लागणार आहे. आए दिन पाछे गए हरी से किया ना हेत, अब पछताए क्या होत है जब चिडिया चुग गई खेत. म्हातारा झाल्यावरती काहीच करता येणार नाही, वेळ निघून गेल्यावरती काहीच करता येणार नाही. आणि मग काल ने आवत, कबीर म्हणतात की काल ने आवत संदेश दिये बाल तेरे श्वेत भये. काळाने येऊन संदेश दिलाय की बाबा आता तू म्हातारा व्हायला लागला, आता निघ तुझ्या प्रपंचातून निघ, तुझ्या संसारातून निघ, कुठंतरी बाहेर निघला पाहिजे. आणि हे महानुभाव संप्रदायामधलं एकमेव असं प्रायश्चित आहे. बरेचसे लोक प्रयत्न करतात, परंतु प्रायश्चित केल्यानंतर तिथून बाहेर गेल्यानंतर दोन चार भांडणं होताना दिसतात. हे प्रायश्चिताची चेष्टा आहे. इथून गेल्यानंतर ज्यांच्याशी भांडणं झाले त्यांच्याशी जा, प्रेमाने बोला. पत्नीशी भांडून जर तुम्ही इथं आलेला असाल तर घरी जाऊन तिला मिठी मारा, बोला, तिला धर्माचे चार शब्द सांगा, ऐका तिच्याकडून. दुसरं कोणाशी शेजारी भावाशी भांडण झालेलं असेल, पुरुष खूप प्रौढी मिरवत फिरतात, स्वतःला खूप मोठं समजतात आणि सांगतात की की मी खूप मोठा स्वतःला शेठ सावकार दादा समजणार आहे, पण नाही दादा, इथं शून्य होण्यासाठी आपण सर्वजण आलेलो आहेत, म्हणून ते प्रायश्चित घेणं गरजेचं आहे. जैन समाजामध्ये सुद्धा वर्षातून एक पर्युषण पर्व येतं, त्याला मिच्छामी दुक्कडम असता, मिच्छामी दुक्कडम असं म्हणतात. ते प्रायश्चिताचा दिवस आहे, क्षमापणा दिवस म्हणून त्यांच्यामध्ये तो साजरा केला जातो. तो क्षमापणा दिवस आपल्या जीवनामध्ये पण आपण हा अठ्ठावीस तारखेचा तीस तारखेचा ढोऱ्या डोंगरामध्ये साजरा केला पाहिजे. हा प्रायश्चिताचा दिवस प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक ना एक दिवस चांगली उज्ज्वल पहाट घेऊन येणार आहे. आणि मग हेच प्रेम तुमचं प्रायश्चित रूपी दोन अश्रूंनी देवापर्यंत पोहोचून त्याचं प्रागट्य करायला मजबूर करणार आहे.